तर मंडळी, आज सकाळपासून मला व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटलेला, कारण आज थोडं पोलीस चौकीमध्ये गेलते, महत्त्वाचं काम होतं थोडंसं. काही थोडं म्हणजे मैत्रिणीला पण भेटले जाऊन आणि थोडे महत्त्वाचे कामं होते, ती पण करून घेतली. मी तुम्हाला ती आत्ताच नाही सांगणार कुठल्या गोष्टी, कारण कसं आहे, मला ती सवय नाही की जी गोष्ट आपण करत नाही ती गोष्ट सांगायची, उगाच काहीतरी भूमिका उठवायची किंवा उगाच काहीतरी अफवा उठवायची, ह्या कॅटेगरीतली मी नाही. त्यामुळं तुम्हाला सगळं लाईव्हच दाखवणार आहे मी, पण त्यासाठी थोडा वेळ आहे, वेट अँड वॉच. मग त्यामुळं मग आज गेले, बसले, बोलले, सगळे प्रकार दाखवले. पण त्यांना म्हणलं आत्ताच काही कुठली घाई करू नका, तशी वेळ आली तर मी तुम्हाला सांगेन. फक्त मी सगळे प्रकार दाखवून आले की हे असे असे विषय आहेत, ही सगळे प्रकार आले दाखवून. पण त्यांना म्हणलं थोडं थांबा, कारण मला काय कुठलं आत्ता सध्या तर कुठल्या ह्याच्यात नाही हे करायचं म्हणलं. मग ते ठीक आहे म्हणले, जेव्हा तुम्हाला आणि मग आली तशी वेळ तर मी तुम्हाला लाईव्हच दाखवणार आहे. त्यांनी सगळे प्रकार बघितले, त्यांच्याही लक्षात आले ती सगळे प्रकार. आणि मग ठीक आहे म्हणले, काहीच प्रॉब्लेम नाही, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही या म्हणले आणि सांगा. मग त्यांच्याकडं पण म्हणजे मी जिथं काम करते तिथले मी PFSI घेतलेले पुरावे हे सगळं दाखल करून आलेली आहे. परत माझे म्हणजे जी सर्टिफिकेट असतं की इथं मला 16 वर्ष झालं, ती मालकाची सही घेऊन मी ती सर्टिफिकेट पण देऊन आले. पंचिंग कार्डमध्ये जी हे असतं ते सगळं म्हणजे मी ती पुरावे तर दिलेलेच आहेत. पण आत्ता फक्त मी एक म्हणजे जनतेला सांगू इच्छिते बरं का. तर कसं असतं ना, आपण स्वतः किती निर्दोष आहेत किंवा आपण स्वतः किती सभ्य आहोत किंवा आपण स्वतः किती चांगले आहोत हे सिद्ध करण्यासाठी किंवा हे दाखवण्यासाठी तुम्ही समोरच्याला बदनाम जर करत असतील, समोरच्यावर विनाकारण खोटे आरोप जर करत असतील, तर पहिला हा विचार करा की आयुष्यामध्ये तुम्हाला सगळ्या शेळ्याच जरी भेटल्या असल्या तरी लांडग्याला एखादा वाघ भेटतो बरं का. आणि ठीक आहे, काही गोष्टी मी कसं जसाच तसे म्हणून केलं, पण माझे ती संस्कार नाही आहेत, म्हणजे घाण बोलणे, शिवीगाळ करणे. त्यामुळं मी शेवटी निर्णय घेतला की आपले ते संस्कार नाहीत आणि आपल्या चारित्र्यावर जर कोण आरोप करत असेल विनाकारण, तर मी तिथं कुणालाच सोडत नाही. पण ठीक आहे, कारण आपण ज्या गोष्टी केल्याच नाहीत आपण ज्या गोष्टी केल्याच नाहीत तर त्याचे कितीही त्यामुळं खोटे आरोप आले तर तिथं आपल्याला भ्यायची गरज नसती. म्हणून मग ती मी पोलिसाला सांगितलं, थांबा म्हणले, थोडा मला वेळ घेऊ देत, मी पुढचं बोलते म्हणले, सांगते तुम्हाला, आत्ता तर काही नको आहे म्हणले. कारण कसं असतंय, काही गोष्टी आपण स्वतः सुधरवायच्या असतात, त्यामुळं थोडंसं जाऊ देत म्हणले. आणि आत्ता हा मी तीच सांगणार होते, स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी दुसऱ्याच्या चारित्र्याला डाग लावणे, ती पण आपल्याला काहीच माहिती नसताना विनाकारण उगं काहीतरी फेकूपणा करणे, तर आपल्या कर्माचे फळं म्हणजे त्या गोष्टीच्या कर्माचे फळं फिरून येतातच. त्यामुळं आणि कसं आहे, पहिली गोष्ट, ज्या गोष्टी मी करतच नाही त्या गोष्टीला मी कधी भीतच नाही. आणि एखादी गोष्ट मी जर केली आणि मी खरंच तिथं चुकीची असेल तर मी सगळ्यांच्या समोर माफी मागायला पण भीत नाही. कारण कसं असतंय, आपण चुकलो तर आपण माफी कर म्हणणे कुठंच म्हणजे चुकीचं आहे असं वाटत नाही की बाबा माझी चुकी झाली मला माफ करा म्हणणे चुकीचं नाही. कारण कसं असतंय, आपण आपली एखादी चुकी झालेली आहे आणि त्या गोष्टीचा जर आपल्याला पश्चाताप होत असेल तर आपण सरळ माफी मागून निघतो. पण आपण बाबा आपण खूप मोठी चुकी करतोय, आपणच चुकीचे आहेत आणि आपण जनतेसमोर मी किती चांगली किंवा मी किती चांगला हे सिद्ध करून दाखवण्यासाठी समोरच्यावर आरोप लावणं किंवा समोरच्याचं कॅरेक्टर किती खराब आहे आणि ते काही नसतानाच हे सांगणं खूप धोकादायक ठरू शकतं बरं का, खूप धोकादायक. कारण कसं असतं, संविधानरित्या आपण कुणाच्याही चारित्र्यावर खोटे आरोप लावू नाही शकत. आबरू नुकसानीचा दावा जर ठोकला ना, म्हणजे माझी गावठी भाषा आहे थोडी, आता तुमच्या लक्षात येत असेल की नाही माहिती नाही, तर 12च्या भावात जायचं काम असतं. आणि मी विनाकारण कुणाच्या आबरूला डाग लावतच नाही, विनाकारण कुणाला बेइज्जत करतच नाही, तो माझ्या रक्तातच नाही, तो माझा स्वभाव आहे. आणि मला कोण करत असलं तर मी त्याला कधी सोडतही नाही, तोही माझा स्वभावच आहे. मी समोरच्याला जेवढं सहनशीलतेत घेते, शांततेत घेते, त्यापेक्षा दुप्पट सिरियस पण घेते. पण ठीक आहे, बघू. कारण कसं असतंय, एवढ्या तेवढ्या गोष्टीसाठी आपण स्वतःचा बी तमाशा बनवून घ्यायची मला सवय नाहीच आहे मुळात. पण आणखीन काही एक दोन मला एक दोन आणखीन ह्याच्यात जर कोण सामील असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता मला काय म्हणायचं हे थोडक्यात समजून घ्या, मी काही सविस्तर सांगत नाही. आणखीन एक दोन फोन आले किंवा त्याच्यात मला असं कळलं जर आणखीन आलं तर मी फक्त आता पुरावे शोधायला बसलेली आहे सगळ्या गोष्टीचे.
कसं असतं, आता तुम्हाला पण माहिती आहे की पोलीस स्टेशनला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असती कुठल्याही गोष्टीचा. आता समजा मी जर पोलीस स्टेशनला गेले आणि मला एखादी व्यक्ती अशी बोलली म्हणलं, तर पोलीस आधी काय म्हणणार, काय पुरावा आहे दाखवा आम्हाला. मग काही दाखवलं मी, कारण कसं आहे, आत्ता माझ्या ऑफिसच्या जवळच पोलीस स्टेशन आहे ना, पोलीस चौकी. आणि ह्याच्या आधी कुठल्या ना कुठल्या कारणानं पोलीस लोक आमच्या ऑफिसला येत होते आणि त्या केसेसमध्ये मीच मिटवत होती. म्हणजे असे काही प्रकार घडले तर मी स्वतः पोलीस स्टेशनला जायचे, नाही साहेब इथला असा असा प्रकार आहे म्हणून बोलायचो होतो आम्ही. कारण आता ती माझी जी आत्ता मी सर्व्हिस करते ती थोडं त्या संदर्भात आहेच. त्यामुळं त्याआधी म्हणजे ह्या आधी मी त्या पोलीस स्टेशनला एक 3-4 वेळा गेलेली आहे अशा केसेस मिटवायला. त्यामुळं त्या पोलिसांना पण माहिती आहे की मी इथं किती वर्ष झालं काम करते. कारण त्या ठिकाणी जाऊन नुसतं माझं नाव घेऊन असे असे मॅडम म्हणलं तर ती पोलीस ओळखतात, कारण त्या स्वतःच हां बरोबर आहे, त्या मॅडम ह्या केसेसमध्ये इथं आलेल्या होत्या, असं तसं सहज सांगू शकतात. त्यामुळं त्यांनी तो व्हिडिओ बघितल्या बघितल्या तर चकित झाले. अरे मॅडम म्हणले, तुम्ही कधी हॉस्पिटलला होते? आम्ही जसं बघतो तसं तर तुम्ही तिथंच आहेत. त्यांनी व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या आश्चर्यचकित झाले की अरे मॅडम म्हणले, हा काय प्रकार आहे, तुम्ही कधी होते? नाही म्हणले, तुमच्यासारखी दिसणारी कोणती तरी लेडीज असेल जो मग आजच म्हणले होते. तर नाही म्हणलं, कसं जाऊ देत म्हणलं, बघू आपण म्हणलं पुढं काय झालं तर. कारण जिथं माझं ऑफिस आहे, जिथं मी काल ऑफिसचा व्हिडिओ टाकला तिथं शेजारीच पोलीस चौकी आहे ना, त्यामुळं ओळखतात ते मला की मी किती वर्ष झाले इथं कामाला आहे, सगळ्या गोष्टी ते ओळखतात. त्यामुळं त्यांना जास्त आश्चर्य वाटलं की हा काय प्रकार आहे म्हणून. पण मला आश्चर्य वाटण्यासारखं असं काहीच नाही म्हणलं त्याच्यात. कसं असतंय, आता आपण कुणाविषयी तरी काही म्हणलं तर त्यांना जर कुठला मुद्दा सापडत नसेल तर ते हे विषय घडतात म्हणलं. आता मी सध्या काय, आता कसं आहे, माझा शब्द ना बाणेसारखा असतो, एकदा सुटल्याला बाण वापस येत नाही. तसं मी जर एकदा शब्द दिला तर मी परत ती शब्द मोडत नाही. आणि मी काल शब्द दिलता ना की आता मी काही नाव घेणार नाही, जर माझ्या नावचा नाही व्हिडिओ आला तर. मग मी आज दिवसभर वाट पाहिली तर रिअल परिस्थिती आहे की माझ्या नावचा व्हिडिओ आलेला नाही, त्यामुळं मी आत्ता कुणाचं नाव घेत नाही. फक्त एक मी आज सकाळपासून व्हिडिओ टाकलेला नाही, त्यामुळं फक्त तेच सांगत आहे की मी थोडं आज पोलीस चौकीत होते आणि तिकडंच थोडं जास्त वेळ म्हणजे वेळ लागला मला. मग आत्ता आल्यानंतर मी व्हिडिओ बनवलेला आहे, पण बघूत. आणि आत्ता ह्यांना दाखवण्यासाठी म्हणजे एक समाजाला जी मी चोरी चपाटी करते किंवा <laughs> जेवलेलं उचलून आणत होते असं जे बोललं गेलेलं आहे. आणि बघू आता पुढचे प्रोसेस केले तर तो व्हिडिओ लवकरच डिलीट करायला लावला जाईल, कारण ह्या कुठल्याच गोष्टीत मी नव्हती. त्यामुळं बघू पुढच्या व्हिडिओत सांगते माहिती तुम्हाला मी.